शिवसेनेला मोठा धक्का उद्धव ठाकरे गटाचे लोकसभा संघटक वंचित बहुजन आघाडीमध्ये श्री बाळासाहेब आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत आज शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे हिंगोली लोकसभा संघटक यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला असून यावेळी त्यांचे समर्थक खूप मोठ्या संख्येने उपस्थित होते. येणाऱ्या मार्च महिन्यामध्ये एक लाखहून जास्त वंचित बहुजन आघाडीमध्ये हिंगोली लोकसभेतील जनतेचा जाहीर पक्षप्रवेश करणार असल्याची माहिती वंचित बहुजन आघाडीचे नेते बी डी चव्हाण यांनी पत्रकारांना बोलताना ही माहिती दिली.
बाळासाहेबजी आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये मी वंचित बहुजन आघाडीमध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे आणि येत्या मार्च महिन्यामध्ये अतिशय भव्य स्वरूपाचा किमान एक लाखापेक्षा जास्त पक्षप्रवेश सोहळा हा आमच्या हिंगोली लोकसभा मतदारसंघातील सर्व तमाम जनतेच्या वतीने आम्ही घेणार आहोत. आणि बाळासाहेबांच्या नेतृत्वामध्ये काम करताना आम्हाला आनंद या गोष्टीचा आहे, जे लोक आरक्षणाच्या विरोधात आहेत, जे लोक घटनेच्या विरोधात आहेत, ज्या लोकांनी हा देश विकायला काढलं, या भारतीय जनता पार्टीला आणि या सरकारला मातीत गाडण्याचं काम मात्र श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर करू शकतात, याच्यावर आम्हाला ठाम विश्वास आहे. म्हणून आम्ही आज जाहीर प्रवेश या ठिकाणी केलेला आहे.